नमस्कार मैत्रिणींनो, मी नीना Anu Neenu vlogs मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत बांगड्यांचं कालवण म्हणजेच bangdyacha rassa. बांगड्यांचा रस्सा खायला खूपच चविष्ट लागतो. चपाती, भात, भाकरी याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. मच्छी कशाही प्रकारे बनवण्यापूर्वी तुम्हाला त्याला पहिले मीठ आणि आलं लसूण पेस्ट लावून घ्यायची असते. असं मी इथे लावून घेते आलं लसूण पेस्ट आणि मग जेवढा वेळ तुम्हाला ठेवायचे, थोड्या वेळाने बनवायचे तेव्हा तुम्ही बनवा. पण हा रस्सा बनवते त्यामुळे मी याला मसाल्यांचं मॅरिनेशन करत नाहीये, फक्त आलं लसणाची पेस्ट आणि मीठ लावून घेते. कालवणासाठी लागणारं साहित्य हे पाहून घेऊयात. तर मी एक कांदा, एक टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर आणि अर्धा नारळ याच्यातली ही अर्धी वाटीच मी वापरणार आहे. हे सर्व पदार्थ मी असे जरा बारीक कापून घेतले आहे की जेणेकरून आपलं वाटण व्यवस्थित होईल. आणि आलं लसणाची मी अगोदरच पेस्ट करून ठेवली आहे, कारण मला ती fish फ्रायसाठी पण वापरायची आहे, मॅरिनेशनसाठी. हे सर्व जिन्नस एकत्र करून मी मिक्सरमधून आता व्यवस्थित बारीक वाटून घेते आहे. वाटण रेडी झाल्यावरती आता कालवण करायला घेऊया. तर मी एका कढईत तीन चमचे तेल घेतलं आहे आणि कधीही कोणतेही कालवण म्हणजे मच्छीचं कालवण करताना मी सर्वप्रथम मेथीचे दाणे फोडणीला घालते. अगदीच कमी, म्हणजे जास्त घ्यायची गरज नाहीये, अगदीच पाव चमचा किंवा त्याच्यापेक्षा कमीही मेथीचे दाणे घातले तरी चालतात. त्याला फोडणीला घातल्यावरती नंतर थोडा हिंग आणि लाल मसाला मी फोडणीत टाकते, म्हणजे तेलातच टाकून घेते. असं केल्याने तुमच्या कालवणाचा रंग छान येतो, म्हणजे अगदी तरी जी असते तशा टाईपचा कालवणाचा रंग येतो लालसर. पण कधी काळजी घ्यायची की मोठ्या गॅसवर हा मसाला टाकायचा नाही, कारण आपला करपला नाही पाहिजे. आता याच्यात मी वाटण, आपण जे वाटण केलं आहे ते व्यवस्थित घालून घेते आणि बघा व्यवस्थित ते वाटण एकत्र करून त्यात जेवढं लागेल तेवढं पाणी घालून घेते. पाणी घातल्यावर सोबतच चार ते पाच आमसुलच म्हणजेच कोकम आंबटपणा येण्यासाठी टाकायचा आणि मीठ अगदी चवीनुसार व्यवस्थित टाकून घ्यायचं आणि मग हे कालवण उकळी येण्यासाठी ठेवून द्यायचं. बघा कालवणाला मस्त उकळी आली आहे आणि उकळी आल्यावरच कधीही आपण जे कोणत्या माशांचं कालवण करणार आहे ते मासे व्यवस्थित सोडून घ्यायचे, कारण माशांना शिजायला जास्त वेळ लागत नाही. जेमतेम पाच ते दहा मिनिटात आपलं कालवण तयार होतं. शिजवताना भांड्यावर झाकणात पाणी ठेवून शिजवायचं, म्हणजे ते खालती असं करपत नाही किंवा भांड्याला लागत नाही, व्यवस्थित शिजतं आणि लवकर शिजतं. कालवण शिजलंय, आता शिजल्यावरती याच्यावर थोडं कोथिंबीरनी गार्निश करून घेऊयात आणि मग आपण सर्व करूयात.
हे कालवण सोप्या पद्धतीने झटपट आणि खूप चविष्ट होते. तुम्हीही ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका की कसं तुम्हाला आवडलं की नाही, कारण रेसिपी फारच सोपी आहे. तुम्ही बघा, करा आणि मला नक्की कळवा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.